चला भावानो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय आणि जय शिवराया, जय शंभूराजे. सर्वांचं झालं का चहा पाणी नाश्ता? कसे आहेत मग सर्वजण? सकाळचे दहा सव्वा दहा वाजाले तर मी गाणं म्हणते. सिलवान भारी गुणवान, सिलवान भारी गुणवान, इद्यापती तिचा धनवान. सिलवान भारी गुणवान, इद्यापती तिचा धनवान, नटवीला सोन्यान ग संसार भीमाचा रमान. नटवीला सोन्यान ग संसार भीमाचा रमान. सिलवान भारी धनवान, सिलवान भारी गुणवान, नटवीला संसार ग, नटवीला संसार ग भीमाचा रमान. खूप छान गाणं आहे बघा दादा, थोडंफार चुकलं काय की मध्ये समजून घ्या. म्हणण्या म्हणण्यामध्ये कसं आहे पाऊस पाणी सगळं काही तिकडं सगळीकडं. आमच्याकडं तर आज सकाळपासून पाऊस आहे बघा, रात्रपासून पाऊस आहे आणि आता पण चालूच आहे, आबाळ आलेला आहे. पण आता काय मोठं नाही, बारीक आहे, पण थंडगार गारवा सोडला आहे. सर्वांनी काळजी घ्या, वातावरण छान नाही, पाऊस पाणी खूप आहे. किती काय दाखवाले बातम्यामध्ये तर बापरे बापरे, बघून बघून जीव जीव लागला. भावानो लईच काही पाऊस आहे बघा. माझ्या भीमाच्या पोटाला <clears throat> दादा कलम सोन्याचा, माझ्या भीमाच्या कोठाला दादा कलम सोन्याचा. केलं तो करार पुण्याचा, माझ्या भीमाच्या कोठाला दादा कलम सोन्याचा. लय खराखान केलं त्यानं करारा पुण्याचा. चुकलं काय की बघा भावानो गाणं, असं ते आता काय आठवतच नाही मध्ये मध्ये. चला मग सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. अजून एखादं गाणं म्हणा मला तर आठवत नाही आता. दोनच मिनिट होलाल्या तर एक पाच मिनिट असं तर थांबा, एखादे जर गाणं आठवलं तर म्हणते. गाणं आठवतं बाई आता. घालूनी सुटबूट अग बाय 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 बाय. घालूनी सुट बूट टाय फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. घालूनी सुट बूट टाय अग बाय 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 बाय. घालूनी सुट बूट टाय फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी आधी मला त्या दाविल येऊनी. याच मुळी शंकाच नाय अग बाय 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 बाय. याच मुळी शंकाच नाय आणि फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. भावानो आलं का नाही? आले आले ही गाणं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया, जय महाराष्ट्र. सर्वांनीच काळजी घ्या. आणि पावसा पाण्याचं खूप काय पाऊस आहे अजून दोन चार दिवस सांगितले भावानो. चला मग बाय बाय ठेवते. बघा सर्वांनी लाईक करा, सब करा आणि कमेंट पण करून सांगा.